हा बघते ना, बरी आहेस का?
हो, बरी ना तू?
हा, ही बघा आहे माझी छोटी बहीण पल्लवी. तर आता हा हा काय म्हणता साडू साडू?
आमचं गेलं बघा, केस झाले काळे झाले पडलं या साडूची पांढरे.
हा हॅलो, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी ज्योती, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. आणि स्वप्नाच्या लाडूने आज सुट्टी घेतली, कारण की त्यांची आज छोटी माव येणार आहे, कारण माझी छोटी बहीण येणार आहे, तर तिला बोलवले. तर आता कसं काय होतंय मी तुम्हाला पुढे दाखवते. तर खूप दिवस झालं ती आली नव्हती, तर म्हटलं बोलावं तिला. जेवण हे करायचंय आता. तर म्हटलं आता मस्त आता बिर्याणी करायची. तर माझं आवरले सगळं, तर आता मला बिर्याणी करायची. येतील ते थोड्या वेळात, म्हणजे त्यांना टाईम आहे अजून. तर मी माझं तोपर्यंत सगळं स्वयंपाकाचं आवरते. तर मी ना तिच्यासाठी कपडे घेतलेत, म्हणजे साडी नाही घेतली, म्हणजे ती साडी एवढी घालीत पण नाही, आणि म्हणून म्हटलं ड्रेसच घ्यावा तिला. तर मी ड्रेस घेतलाय, तर मी तुम्हाला दाखवते कसा घेतलाय. तर तुम्ही सांगा मला कसा ड्रेस काय. सो चला मग मी तुम्हाला ड्रेस दाखवते आणि असंच काय होतंय ते तुम्हाला कंटिन्यू करते. तर मी दाखवते कसा ड्रेस घेतलाय पल्लवीला, कारण साडी ती एवढी घालत नाही आणि म्हटलं ड्रेसच घ्यावा. तर मी दाखवते तिला. तर ही अशी ओढणी घेतली, ब्ल्यू ओढणी आहे आणि फुल ड्रेस आहे. आणि ही पॅन्ट, अशी सिंपल पॅन्ट आहे आणि हा टॉप आहे. हा टॉप मला खूप छान वाटला आणि खूप आवडला पण. तर बघा, असं फुल लॉंग टॉप आहे, असं कट आहे आणि अशी डिझाईन आहे आणि सिल्कमध्ये पण आहे आणि कपडा पण खूप छान आहे, त्याच्यामुळेच मी घेतलाय. आणि असं सिल्कमध्ये दिसतंय, असं चमकतो. आणि ती गोरी आहे ना, तर त्याच्यामुळे तिला हा कलर पण छान वाटेल, आंबा कलर आहे आणि असं कट टॉप आहे, तर खूप सुंदर वाटेल, असं लॉंग आहे. तर आता काय माहित, आता तिची रिॲक्शन पुढे तुम्हाला दाखवते तिला देताना. तर काय माहित तिला आता आवडतो का नाही, तर पुढे तुम्हाला मी दाखवेल. त्याच्यामुळे म्हणलं अगोदर तुम्हाला दाखवा. तर हे असं आहे, तर खूप छान वाटत आहे. सो असा असा ड्रेस घेतलाय तिला. आता काय माहित काय म्हणती ती, आल्यावर तुम्हाला दाखवते पुढं. तर मी आता माझं स्वयंपाकाचं तयारी करून घेते.
सो चालली आपली बिर्याणीची तयारी. आता काय माहित किती वाजता येते, येईल लवकरच. तोपर्यंत मग बिर्याणीचं आवरून घेते, कारण तिला माझ्या हातची बिर्याणी खूप आवडती, म्हणून म्हटलं बिर्याणीच करावा. तर ती दौंडला असती, तर आली आता सुट्ट्या काढून, तर म्हणून म्हणलं तिला जेवायला घरी बोलवते. असं तर कधी भेट होत नाही, माझं तिच्याकडे जाणं होत नाही, तर म्हटलं ये घरी. ही बघा आली आता पल्लवी.
अरे.
हे बघा आमचे छोटे जिजू. हा बघते ना, बरी आहेस का?
अरे हो बरी ना तू?
हा मी पण बरी आहे. छान झालीस आता, घे पाणी घे. तर ही बघा आहे माझी छोटी बहीण पल्लवी. तर आता हा बघा बहीण वाटती का,
हाय.
तीन बहिणी, तीन तीन बहिणी तू यांना तीन तीन बहिणी.
वेगळीच दिसती ना.
आवडली का बिर्याणी? आवडली?
हा आवरली, आता फक्त दमला लावायची. तर म्हणलं आता जेवण करू.
सकाळ बाळा कसं वाटतंय?
छान वाटतं.
तुम्ही आज घरीच राहिलात का?
हा त्यांनी आज सुट्टी घेतली दोघांनी.
बरं केलं.
हो चला आता आपलं बिर्याणीचं राहिलेलं काम आवरून घेऊ.
काय राहिलंय ते सगळं झालंय ना.
स्वप्नाला नाही आवडत ना बिर्याणी?
ओय कोण म्हणलं?
तूच म्हणली नाही आवडत.
मला चिरवून जास्त आवडते.
हा चला. हा काय म्हणता साडू? साडू
आमचं गेलं बघा, केस झालं काळे झालं पडलं. या साडूचे पांढरे केस झाले
साडू साडू एकत्र आले आता.
आणि मोठे साडूचं तर काहीच नाही.
मोठे साडू राहिले आता.
मोठे साडू गेले फिरायला आता.
ते फिरणं होत.
हो हा
हे का?
चल मग जेवण करा.
होय का?
नाही चालत.
कोण कोण आहे?
अरे
अरे लाईट
कोण गोर आहे मग?
होय का?
लाईट मला दिसायला ते पाठवून लाईट
होय का? लाईट आहे. होय का?
नाही नाही आले.
हो तिघ पण सारखेच बसलेत बघा.
तुला
हा कशी झाली?
एक नंबर.
एक नंबर आहे का? होय
बाहेरच वास आलता गेट मधूनच येताना.
बाबा तुम्हाला राजाला लागत होतं, राजाला.
हा का, करा मग एन्जॉय. चला या बिर्याणी खायला.
लाल वाटते.
हम्म.
आता झाली जेवण, बिर्याणी हे खाऊन मस्त आता गप्पा मारल्या. आता झालाय निघायचा टाइम. तर कशी झालती ग बिर्याणी?
लय भारी.
छान झालती का? तुझ्यासारखी नसून झाली पण.
हॉटेल सारखी. नाही नाही, हॉटेल सारखी.
हा का?
हॉटेल सारखीच झाली.
चला मग आता खूप भारी वाटलं, गप्पा पण मारल्या आम्ही, खूप दिवसानंतर भेटलं तर छान वाटलं. तर माझी आहे छोटी सिस्टर. तर आता आता ड्रेस आणलेला मी तिला दाखवते आता, काय माहित काय म्हणते ती. चला मग बघू.
कसला आला?
टॉप आहे तो.
छान आहे. कलर भारी वाटते.
लॉंग आहे. तुला छान वाटन कलर, छान वाटायला की ड्रेस.
छान आला.
हा.
कलर छान आहे.
कलर छान दिसायलाय तुला गोरीला. हा, चला आता पल्लवी चालली आता मी तिला कुंकू लावते. हो. <laughs> हा, चल. हा. तर गेली आता पल्लवी, आत्ताच गेली. तर 12 वाजता आली आणि आम्ही मस्त गप्पा हे मारल्या, जेवण हे केलं. तिला ड्रेस खूप आवडला आणि तिला पण खूप छान दिसत होता ड्रेस. तो कलर म्हटलं तर गोरी तसा कलर पण तिला छान दिसन आणि खूप छान दिसत होता. तिला ड्रेस पण आवडला. होय. आणि ह्यांनी आज दिवसभर सुट्टी घेतली, माव येणार आहे म्हणून. तर लाडूची आणि दीदीची पण आज शाळा, एक दिवस घरी राहिली. तर मस्त वाटलं आली तर, असं येणं तर होत नाही. तर खूप साऱ्या गप्पा हे मारल्या आम्ही आणि खूप छान वाटलं. सो चला मग, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच भेटू पुढे एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चलो बाय.